चला तर आज आपण बनवत आहोत फ्लावरची भाजी. त्यासाठी मी काय केले, आधी गरम पाण्यामध्ये एक पंधरा मिनटं मीठ टाकून थोडी भिजत ठेवली होती, म्हणजे त्याच्यावरती जे काही कीटकनाशकं मारलेले जातात ते सगळं स्वच्छ होऊन एकदम आपली, आणि त्याच्यातला जो वास असतो तो पण निघून जातो आणि फ्लावर फ्लावर आपली एकदम स्वच्छ होती. तर आपण बघूया तर फ्लावर बनवण्यासाठी आपण काय काय घेतलंय. तर बघा, तर इथं मी घेतले शेंगदाणे, खोबरं, तीळ दीड चमचा, लसूण, मिरच्या, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता आपण कढई घेतली, गॅस चालू करून हे सगळं जे आपण साहित्य घेतलंय ते एक एक करून आपण कढईमध्ये टाकणार आहे भाजण्यासाठी. आता मी कढईमध्ये थोडं तेल घेतलंय, त्यामध्ये आता शेंगदाणे टाकणार आहे. आता शेंगदाणे थोडेसे आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे. हे बघा, शेंगदाणे आता आपले वाजतायत म्हणजे शेंगदाणे शिजले. त्यानंतर आता आपण इथं मिरच्या आणि लसूण टाकूया. हे बघा, आता मिरची, लसूण आणि शेंगदाणे आपले भाजले. त्यानंतर आपण इथं खोबरं आणि तीळ टाकणार आहोत आणि हे भाजून घ्यायचे आपल्याला. हे बघा, आता आपले तीळ आणि जे काही सगळं प्रमाण आपण ह्याच्यामध्ये टाकलंय पदार्थ ते सगळे आपलं भाजले. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर आणि कढीपत्ता पण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हा पण थोडासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आता हे आपलं छानपैकी सगळं भाजलंय, ते आपण काढून घेऊया आणि एक दोन मिनिटं थंड करायचंय आणि मग आपल्याला ते मिक्सरला थोडं पाणी टाकून पूर्ण त्याची पेस्ट बनवून घ्यायची. आता कढईत तेल तापून घेतलंय. त्यानंतर इथं अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. हे बघा, मोहरी आपली तडतडायला लागली की गॅसचा फ्लेम कमी करायचा. गॅसचा फ्लेम कमी केल्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकायचं, थोडा हिंग, कढीपत्त्याचे पानं आणि फ्लावर जो आपण स्वच्छ धुवून घेतला होता तो फ्लावर याच्यामध्ये आपण टाकून थोडा तेलात फ्राय करायचं आपल्याला पाच मिनिटं. हे बघा, आता हे आपलं थंड झालेलं आहे सगळं शेंगदाणे ते, त्याच्यामध्ये आता थोडं पाणी टाकायचं आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. हे बघा, आता याच्यामध्ये आपण एक पाव चमचा हळद आणि थोडं मीठ टाकून परत एक दोन मिनिटं फ्लावरला परतून घ्यायचंय. आता याच्यामध्ये आपण हिरवी मिरचीची भाजी बनवतोय, त्यामुळे आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची नाहीये. तर हे परत आता एक दोन मिनिटं हळद आणि मीठ आपल्याला ह्याच्यामध्ये फ्राय करायचंय. आता वाटण पण आपलं बनवून तयार आहे वाटण. तर हे थोडंसं परतल्यानंतर याच्यामध्ये आता वाटण टाकून घेणार आहे आपण.
हे बघा, पातेल्यात मी दोन ग्लास गरम पाणी पण ठेवले करायला. भाजीमध्ये शक्यतो गरम पाणीच टाकायचं, त्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट जात नाही. हे बघा, आता हे वाटण आपण बनवून घेतलेलं आहे, ते याच्यात टाकणार आहे आपण. आता वाटण आणि फ्लावर आपल्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आणि नंतर मग पाणी टाकायचे गरम. आता आपल्याला कमी गॅसवरती झाकण ठेवून पण शिजवायची ग्रेव्ही आपली, म्हणजे छान तेल सुटेल तिला. झाकण काढून बघूया आपला तेल सुटलंय का. हा, हे बघा किती छान तेल सुटलंय भाजीला. हे बघा, आता आपण पाणी टाकून घेऊया आणि मिक्स करायचं. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खूप टेस्टी ही भाजी लागते. बघा, आपली भाजी इथे शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी रस्सा भाजी ही झालेली आहे. भातासोबत, भाकरीसोबत खूप छान लागते. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.